शहरालगत असलेल्या पुयनी गावात अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे मागील सहा फेब्रुवारीपासून पुयनी गावात सप्ताह सुरू आहे सप्ताह अंतर्गत शिवमहापुराण कथा ज्ञान यज्ञ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण लक्ष्मण शक्ती मुक्तोत्सव सोहळा पार पडत आहे हबप सांधवी सोनालीताई करपे ह्या आपल्या मधुरवाणीतून शिवमहापुराण कथा आणि हबप गुरुवर्य चैतन्य महाराज मोरे देवकर हे कीर्तन सादर करत आहेत मागील एकोणचाळीस वर्षापासून गावकऱ्यांच्या वतीने अखंड हरिणाम सप्ताह आयोजन केले जात आहे चौदा फेब्रुवारी रोजी सप्ताहाच्या समाप्ती होणार आहे या कार्यक्रमाला पुनी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत आहेत मोजे तालुका जिल्हा नांदेड या पुण्यभूमी एकोणचाळीस वर्षापासून अखंड हरिणाम सप्ताह आहे गावातले लोक खूप भाविक आहेत आपल्या जीवनामध्ये परमार्थ सत्कर्म या सगळ्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत या लोकांकडनं शिकावं आपण या सप्ताहाच्या माध्यमातून लहान थोर सगळी माणसं एकत्र येतात गावातले श्रीमंत गरीब आ, ही सगळी माणसं स्वतःची पद मान प्रतिष्ठा सगळं बाजूला ठेवून एकत्र येतात आणि आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होतात या माध्यमातून महिलांना कथा कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञान तरुण मुलांसाठी त्यांना आपल्या जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे या संदर्भात काही ज्ञानाच्या गोष्टी या सत्संगाच्या माध्यमातून चर्चा होतात आणि विशेष या सप्ताहाच्या कौतुकाची गोष्ट म्हणजे पूर्ण गावासाठी सात दिवसापासनं खूप मोठ्या स्वरूपात भंडारा अन्नदानाची इथं व्यवस्था आहे आणि खूप छान अन्नदान करतात त्या माध्यमातून जी लोक आपल्या घरात दरवाजे बंद करून जेवतात ना अशी सगळी माणसं ताटाला ताट लावून इथे जेवतात आणि एक असल्याचा आम्ही सगळे एक आहोत आम्ही सगळे भाऊ भाऊ आहोत किंवा सगळी माणसं एक आहेत एक एकात्मतेचा जो एक भाव आहे तो खऱ्या अर्थानं त्याचं दर्शन या कार्यक्रमात आम्हाला या सप्ताहात झालेला आहे अखंड हरिणाम सप्ताह वर्षे एकोणचाळीस वर्षे पुणे या गावामध्ये ब्रह्माभूती उम नाही उमरजकर माऊली यांच्या आशीर्वादाने आणि संत मोतीराम महाराज आणि मारुत महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि आमचे स्वर्गवासी नारायण महाराज गंगातीर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एकोणचाळीस वर्षापासून हा सप्ताह चालू आहे आज पाच सहावा दिवस आहे अखंड अरिणाम सप्ताहामध्ये शिवमहापुराण आमच्या ताईचं आताच सोन साधु सोनालीताई करपे यांचं आज सा सातवा सहावा दिवस सा आहे खूप सुंदर या ठिकाणी शिवमहापुराणाची कथा चालू आहे आणि जवळपास पंचकोशीमधून या ठिकाणी गावातील लोक या ठिकाणी येऊन या शिवमहापुराणाचं श्रवण करतात आणि आज आम्ही अक्षरशः आमच्या डोळ्यामध्ये आसरू येतात की ताईना साक्षात महादेवजीच इथं प्रगट झाले असा संध्या भावी भक्तांना वाटत आहे खरोखरच ताईचं परवा कीर्तन झालं खूप त्या सुद्धा माध्यमातून खूप चांगलं ताईनं सांगितलं की भाव असला पाहिजे कोणावर विश्वास असला पाहिजे या याच्यावर त्यांनी कीर्तन केलं खूप चांगलं कीर्तन केलं आज आमच्या गावामध्ये सतत आज सातवा दिवस सहावा सहा सहावा दिवस आहे आणि अखंड हरिणाम सत्तेच्या माध्यमातून शिवमहापुराण कथा महा क् आणि ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण लक्ष्मण शक्ती असा सतत एकोणचाळीस वर्षापासून हा प्रोग्राम चालू आहे आमच्या गावातील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभाग घेतात